मी सकाळपासून बघतोय की ते दुबईला काहीतरी गेल्याची माहिती टी व्ही आणि मीडियामध्ये लागली आहे आणि त्या संदर्भातच खरं तर अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला ह्याच्या अगोदरच अटक झाली पाहिजे होती. आज आता महिना होईल आता या थोड्या दिवसामध्ये आणि महिनाभर झालं कायद्याचं संरक्षण नसताना, गुन्हे दाखल झालेले असताना एखादा चिल्लर माणूस पोलिसांच्या हातावर तुरी देऊन जर खरोखरच गेला असेल, तुम्हाला त्याची नेमकी माहिती नाहीये पण सगळ्या माध्यमातून दाखवत आहेत आणि ते तुरी देऊन गेला तुरी देऊन गेला असं दाखवत आहेत, तर हे संपूर्ण गृह खात्याचं अपयश आहे असं आपण म्हटलं पाहिजे. मी वारंवार याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, सगळंच आपले महाराष्ट्रात राहणारा जो माणूस असतो, जो सत्तेवर असतो, तो शिवप्रेमी असतो. त्याचे अनेक उदाहरण आपण सांगू शकतो. पण अशा शिवप्रेमी व्यक्तींकडून शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, संभाजी महाराजांचा अपमान करणारा व्यक्ती हा सुटता कामा नये अशा अपेक्षा माझ्यासारख्या एका लहानशा इतिहास अभ्यासकाच्या आहेत आणि त्या पूर्ण व्हायला पाहिजे.
पण नागपूर पोलीस कुठेतरी Kolhapur पोलिसांना सहकार्य करत नाहीत अशा पद्धतीची देखील माहिती समोर येते. कारण ज्या पद्धतीने तो चंद्रपूरमध्ये त्याचा वावर दिसतोय किंवा एकूणच ज्या पद्धतीने
शिवाय चंद्रपूरमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना तो भेटतोय आणि आपल्या पोलिसांना मिळत नाहीये, कुठेतरी हा विरोधाभास वाटत नाही का?
पोलीस अधिकाऱ्यांना देखील भेटल्याचं माहिती समोर येते, काय सांग
महाराष्ट्रामध्ये पोलीस दलात असतील, शासनात असतील, जर अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याला मदत करणाऱ्या प्रवृत्ती असतील तर त्या शोधून काढल्या पाहिजेत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचा जो बुरखा आहे तो सगळा फाडला पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे शासनानंच करायला पाहिजे. गृहमंत्र्याचं काम असतं, मुख्यमंत्र्यांचं काम आहे आणि ते ह्या सुद्धा गोष्टीकडे लक्ष देतील असं मला वाटतं.
खरं तर Kolhapur जिल्हा न्यायालयामध्ये युक्तिवाद सुरू होता, त्यावेळी आसिफ सरोदे यांनी असं म्हटलं होतं की Kolhapur आतील काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांचे फोटो आहेत ते या ठिकाणी व्हायरल झालेले आहेत समाज माध्यमांवर. त्यामुळं कुठेतरी ही Prashant Koratkar सापडत नाही किंवा तो काहीतरी दबाव वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा आहे असं वाटतंय.
नाही, ते आदरणीय सरोदे साहेब जे काय बोलले ते त्यांच्या त्यांनाच विचारलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे जे काही इनपुट्स असतील त्या पद्धतीने ते बोलले असतील. मला असं वाटतं की मी Kolhapur मध्ये राहतोय, माझा आणि त्या कोरटकरचा कधीच आयुष्यात संबंध आलेला नव्हता. मग माझा दूरध्वनी क्रमांक, माझा मोबाईल त्याला कुणी दिला हा सुद्धा एक तपासण्याचा भाग आहे ना. मग तो कुणी दिला, त्याच्या मोबाईल मधले जे काही कम्युनिकेशन्स आहेत ते तपासायला आतापर्यंत पाहिजे होते. महिनाभर झालं हे होत नाही आहे. त्यामुळे थोडीशी पहिल्यांदा जी माझी आशा होती ती जराशी आता कमी कमी होत चाललेली आहे.
याला.